हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये एक खास क्षण पाहायला मिळालाय. इंडियन वुमन्स क्रिकेट टीमचे परफॉर्मन्स अनालिस्ट अनिरुद्ध देशपांडे यांच्या सन्मानार्थ एक भव्य स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. अमरावतीच्या या तरुणाने राष्ट्रीय पातळीवर मिळवलेले यश पाहून संपूर्ण शहरात अभिमानाची भावना व्यक्त होत आहे.
HVPMच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये इंडियन वुमेन्स क्रिकेट टीमचे परफॉर्मन्स अनालिस्टिक अनिरुद्ध देशपांडे यांचा स्वागत सत्काराचा भव्य सोहळा पार पडला. इंडियन वुमेन्स टीमच्या आगामी विनिंगसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या सोहळ्यात विशेष अतिथी म्हणून ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे उपस्थित होते. सोबतच अनिरुद्ध देशपांडे यांचे आई वडीलही या अभिमानाच्या क्षणाचे साक्षीदार बनले. विशेष म्हणजे अनिरुद्ध देशपांडे यांचे प्रशिक्षक प्राध्यापक दीनानाथ नवाथे यांनीच हा सत्कार समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमात अनिरुद्ध यांच्या चाइल्डहुड क्रिकेट जर्नीपासून ते इंडियन वुमेन्स टीम परफॉर्मन्स अनालिस्टिक या पदापर्यंतच्या यशस्वी प्रवासाचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमात जवळपास 200 ते 300 लोक उपस्थित होते. यामध्ये क्रिकेटचे ज्युनियर प्लेयर्स, काही प्राचार्य आणि प्लेयर्सचे पालक देखील सहभागी झाले होते. अनिरुद्ध देशपांडे यांनी आपल्या प्रॅक्टिस दरम्यानच्या जुन्या आठवणी सर्वांसमोर शेअर केल्या आणि नव्या पिढीतील क्रिकेटर्सचा उत्साह वाढविला. त्यांच्या बोलण्यातून एकच संदेश स्पष्ट झाला, स्वप्न मोठी ठेवा आणि त्यासाठी मेहनत घ्या.
यहाँ पे कहीं तो भी आना चाहिए. वहाँ से मैंने जर्नी स्टार्ट की. सर ने जैसे बताया, मेरे पहले कोच नवाते सर और मेरे भागवत सर भी यहाँ पे मौजूद है. एक साल तक मैंने बैट नहीं पकड़ा था. एक साल तक सिर्फ और सिर्फ फील्डिंग किया था, जब तक हमारी फील्डिंग स्ट्रांग नहीं हुई थी. जब हम पूछने गए कि सर, कौन सा बैट हमने परचेस करना चाहिए, तो हमें स्ट्रेंज रिप्लाई आया कि चुपचाप अपने फील्डिंग पे ध्यान दो, उसके बाद हम बैट का देखेंगे. सो डिसिप्लिन का जो पार्ट आया, अच्छा, आप सब लोगों को पता है, यहाँ पे लिखा है हॉर्न मना है, राइट? मैं आज भी आता हूँ तो ऑटोमेटिकली मेरे हाथ सिर्फ एक तो एक्सीलेटर पे रहते हैं या फिर स्टेयरिंग पे रहते हैं. सो लाइफ की जो तीन इंपॉर्टेंट चीज़ें, डिसिप्लिन, डेडिकेशन एंड डिटर्मिनेशन, वो तीनों चीज़ मुझे यहीं से मिली. जब क्रिकेट स्टार्ट किया, अंडर 14 और अंडर 16 का मैं अमरावती डिस्ट्रिक्ट था. बट अगेन, जैसे सर ने बताया, अगेंस्ट कुछ अप डाउन्स हुए और उसके समय एक थॉट आया माइंड में गिव अप करने का कि let's give up. और जैसे बाकी लोगों का एम रहता है टीचर बनना, बैंकर बनना, IT industry में जाना, तो एक तीन चार थॉट्स वो भी आए माइंड में. बट नवाते सर, उनका मार्गदर्शन हमेशा साथ में रहा.